चुरणी परिसरातील जनतेच्या हितासाठी केंद्रीय स्वास्थ्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार, सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra राज्य यांच्या विद्यमाने आझादी का अमृत महोत्सव आयुष्यमान भारत आरोग्यवर्धिनी केंद्र यांचा चौथा वर्धापन दिनानिमित्त आणि आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अंतर्गत ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे केंद्र शासन पुरस्कृत भव्य तालुका स्तरीय आरोग्य शिबिर यशस्वीरित्या करण्यात आले. सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन माजी जिल्हा परिषद सदस्या पूजा येवले, सरपंचा सुमिता दारसिंबे, रंजना अलोकार, सरिता आंबेडकर व ग्रामीण रुग्णालय चुरणीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रामदेव वर्मा यांच्या हस्ते झाले. या शिबिरामध्ये doctor Sushila Nair, multi speciality hospital उतावलीच्या तज्ज्ञ doctor Snehal Kondamtuwar, doctor Megha Girpunje, doctor Kanchan Patil यांनी रुग्णांची तपासणी केली. तसेच पी डी एम सीचे तज्ज्ञ doctor Suraj Dhage, general surgeon doctor Nilesh Chaun, हृदयरोग तज्ज्ञ हे सुद्धा शिबिराला उपस्थित होते. या शिबिरामध्ये एकूण दोनशे पंच्याण्णव रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये डोळ्याचे साठ रुग्ण, दाताचे एकोणवीस रुग्ण, बीपी शुगरचे अठ्ठेचाळीस रुग्ण, रक्त तपासणीचे एकाहत्तर रुग्ण, ई सी जीचे नऊ रुग्ण, एक्सरेचे नऊ रुग्ण अशा विविध आजारांचे तज्ज्ञ डॉक्टरांकडून निदान व उपचार करण्यात आले. तसेच दहा लाभार्थ्यांचे आयुष्यमान भारत आरोग्य कार्ड व पंचवीस लाभार्थ्यांचे कार्ड काढण्यात आले. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची व प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. त्यामध्ये डॉक्टर सतीश प्रधान, तालुका आरोग्य अधिकारी, doctor Dasarwar, doctor Kaware, doctor Rakesh Tejwani, doctor Savasthi, doctor Khakte, Govind Bayal, Dhanaji Jadhav, Nilesh Khapre, Gajanan Patode, Sachin Khandare, Ashok Tale, Gajanan Kasdekar तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे सी एच ओ तसेच सर्व कर्मचारी व आशा वर्कर, ग्रामीण रुग्णालय चुरणीचे सर्व कर्मचारी व गावातील गणमान्य नागरिक उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha News, Chikhaldara.